कोणाचं काय आणि कोणाचं काय असतं. आता माझं काय आहे ते सांगते. म्हणजे काय झालं माहिती आहे, लोकलने तर आम्ही नेहमीच प्रवास करतो, पण तुम्हाला सांगू, मी मेट्रोने अजून कधीच प्रवास केला नव्हता. म्हणजे मेट्रो नवी मुंबईत झाले असतील मला वाटतं 1-1.5 वर्ष, पण मी अजून प्रवास केला नव्हता. हे माझे मिस्टर हे कधी मधीच जात असतात, काम लागतं त्यांना तर ते जात असतात. तर मी बोलली की मी तर कधी मेट्रोत बसलीच नाही, तर मला न्या एकदा. तर ते बोलतात, चल आज मला काम आहे, तू पण चल माझ्यासोबत, म्हणजे तुझी इच्छा पूर्ण होईल मेट्रोत बसायची. तर ही माझी लेकीच, तिला सध्या सुट्टी आहे दिवाळीची. बोलते मी पण येते, मी पण कधी मेट्रोत बसली नाही. मी बोलली चल मग काय, दोघी पण जाऊ आपण. मेट्रोत बसायचं स्वप्न पूर्ण करायसाठी आम्ही आलो बेलापूर स्टेशनवर. बेलापूर स्टेशनवर आलो का लगेचच खाली या साईडला मेट्रोचं स्टेशन आहे. आज मी जाम एक्सायटेड होती, मस्त मेट्रोत बसणार होतो. बघूया बरं कसा प्रवास आहे मेट्रोचा. हे इकडे आलो तर इकडे दोन ऑप्शन होते, म्हणजे स्टेअरकेसवरून जायचं तर स्टेअरकेसवरून आणि इकडे एस्केलेटर आहे. मग काय, मी काय स्टेअरकेसवरून थोडी ना जाणार आहे, मी तर एस्केलेटरवरूनच जाणार आहे. तर मग माझ्या मुलीला बोलली की चल आपण एस्केलेटरवरून जाऊ. आणि हे बघा, हिचं लगेच काय ते स्नॅपचॅट का काय लगेच झालं पाठवायला सुरू. आम्ही एस्केलेटरवरून आणि हे माझे मिस्टर, त्यांना स्टेअरकेस चढायला आवडते. म्हटलं चढा बाबा तुम्ही, आमचे पाय दुखतात, आम्ही एस्केलेटरवरून जातो. कुठं तेवढ्या पायऱ्या बिऱ्या चढायच्या, हाय ऑप्शन तर कशाला उगाशी नाही का. मग आलो एस्केलेटरवरून आम्ही, मी आणि माझी लेकीस, आम्ही दोघीजणी. आणि मग आलो आम्ही मेट्रो स्टेशनवर, म्हणजे प्लॅटफॉर्मवर नाही, पण इकडे तिकीट काढतात तिकडे आधी आलो. मग ही माझी लेकीच गांगरली, म्हणजे तिला तिकीट स्कॅन बिन करायचं काय नीट माहिती नव्हतं. आणि मग ती जर एकदम चिकटवत होती त्याला. मग हे बोलले का जरा वर धर, म्हणजे मग ते स्कॅन होईल आणि मग गेट ओपन होईल. तसं तिने स्कॅन केलं तिकीट आणि मग गेट ओपन झाला. हे बरं आहे ना, म्हणजे इकडे विदाऊट तिकीट बिकीट असा काही चान्सच नाही. तिकीट काढा मगच गेट ओपन होईल आणि मगच तुम्ही मेट्रोत जाऊ शकाल असं. मग इथे परत आणखीन वरती जायचं होतं, प्लॅटफॉर्म वरती होता. मग बसलो लिफ्टमध्ये, लिफ्टमधून आलो प्लॅटफॉर्मवर. पण बाकी भारी आहे, म्हणजे मला मस्त वाटलं. इकडे सगळं सिस्टमॅटिक आहे, तिकीट काढा, स्कॅन करा, मग गेट ओपन होईल, मग हे ना ते सगळ्या सुविधा पण आहेत. म्हणजे पायऱ्या बिऱ्या चढायला पण नको, एस्केलेटर आहेत, लिफ्ट आहेत. काही जर समजलं नाही तर तिथे ग्राहक सेवा केंद्र आहे, सिक्युरिटी आहेत, सगळे समजवणारे आहेत, सांगणारे आहेत. आणि प्लॅटफॉर्म AC आहे का काय माहिती नाही, पण इथे काय गरम बिरम होत नव्हतं. आणि बघा मेट्रो पण आली, वा काय भारी आहे ना मेट्रो, भारीच वाटते रे, मस्त वाटते. आणि मेट्रो आली, मग बरं चला चढूया मेट्रोमध्ये जाऊन. आणि हे दरवाजे पण सिस्टमॅटिक आहेत हो. अरे बापरे, मोदीजी पण हात हो. मेट्रोचं काम म्हणजे भारी आहे एकदम, म्हणजे लोकलपेक्षा जाम भारी. लोकलमध्ये नसते AC, नसते काय, घामाघूम पण होतो. हे म्हणजे मस्त AC BC भारी.
का बाहेरचा देखावा पण भारीच वाटते, मस्त वाटते. थंड थंड गार झालो बसून. आणि मी पहिल्यांदाच आलेली मेट्रोनी. हा एरिया पण मी कधी बघितला नाही. सगळे स्टेशन बिशन बघत होतो. जिथे उतरायचं तिथे उतरलो. मिस्टर त्यांचं काम करायला जाणार होते, थोडाच वेळाचं काम होतं, आम्ही इथेच थांबणार होतो. मग काय, ही मेट्रो गेली. आम्ही कुठल्या पेठाली तळोजा असं स्टेशन होतं, तिथे उतरलो. नंतर मग ते काम झालं आणि आता आम्हाला परत रिटर्न जायचं होतं. आम्ही दोघी तर काय नुसतं मेट्रोच बघायसाठी आलेलो. मग चला, आता आम्ही चाललो रिटर्न. रिटर्नचं परत तिकीट काढायचं. इथे रिटर्न तिकीट विकीट असं काय नसतं, म्हणजे जातानाचं तिकीट काढायचं, परत रिटर्न येताना रिटर्न येतानाचं तिकीट काढायचं, अशी सिस्टीम असते. हे पण मला इकडे समजलं. नंतर मग मेट्रो आली परत. मग खास म्हणजे मग आम्ही बेलापूरवरून बसलो, तळोजापर्यंत आमचं तिकीट होतं 30 रुपये, एकाचं 30 रुपये, म्हणजे रिटर्न जाताना परत 30 रुपये. ट्रेनचं कसं जरा कमी असतं तिकीट, मेट्रोचं जरा जास्त होतं वाटतं का. असो, सुविधा पण तेवढ्या आहेत. मला तर असं वाटायला लागलं आमच्या उरणमध्ये पण मेट्रोच चालू व्हायला पाहिजे, जाम बरं होईल खरोखर. आणि वाटबीट काय जास्त बघायला लागत नाही, मेट्रो येतात. 10-12 मिनटं वाट बघितली की मेट्रो येतात. नाही तर आमच्या उरणला एक एक दीड दीड तास वाट बघा, तेव्हा कुठे ती एक लोकल येते. काय आता बोलायचं. चला तर काय, परत रिटर्नचा प्रवास. येताना इकडचं बघितलं, जाता जाताना त्या साईडचं बघते. मिस्टरांना विचारत होती, हे काय, ते काय, ते काय. मिस्टर सांगत होते, हे पहिले पूर्ण शेती एरिया होता, म्हणजे लोकांची इथे सगळी शेती होती, लोक शेती करायचे, भात शेती पिकवायचे. तेव्हा मिस्टर यायचे तेव्हा म्हणजे त्यांचं काम चालू असायचं इथे साईड, तेव्हा इथे एवढ्या काही बिल्डिंगी नव्हत्या. पण आता बघितलं तर नुसतं आणि नुसतं बिल्डिंगींचंच राज्य, बिल्डिंगींचं साम्राज्य. शेतीभाती गेली, गायब झाली, आता नाही, आता सगळ्या बिल्डिंगी झाल्यात, सगळे प्रोजेक्ट आलेत, हे सगळे आपल्याला सुविधा दिल्यात. आपली शेतीभाती गेली, आपला विकास झाला. खरोखर विकास झाला का काय झाला काय माहिती, पण आपली जमीन, आपली शेती, आपली काळी आई मात्र आपल्याकडे आता नाही आहे. हा सगळा विकास आपण बघतोय, बिल्डिंगींचं साम्राज्य बघतोय, पण काय नाही, जाऊ दे. चला, आता आमचं स्टेशन तर येईलच. बेलापूर लास्ट स्टेशन आहे. मेट्रोत बसायचं होतं, बसून बघितलं. आता जाऊ परत रिटर्न. चला, व्हिडिओ आवडली तर तुम्ही मात्र व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.